City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिला व पुरुषांनी बजावला मतदानाचा हक्क. उमरी जहांगीर येथे झाले बहात्तर टक्के मतदान. हदगाव चौऱ्याण्णव विधानसभा मतदारसंघात बुधवारी तारीख वीस रोजी मतदान झाले. यामध्ये हदगाव तालुक्यातील उमरी जहांगीर येथे एक हजार सहाशे तेरा एकूण मतदान झाले. यामध्ये सातशे एकावन्न महिलांनी तर आठशे बासष्ट पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. बहात्तर टक्के मतदान झाले आहे असे कळवण्यात आले आहे. मतदानास सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेल्या मतदान केंद्रावर मतदारांनी लोकशाहीचा अधिकार असलेले मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल झाले. मतदान शांततेत पार पडले आहे. दुपारी तीनच्या नंतर मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान सुरू होते. मतदान सुरू असताना मतदान केंद्रावर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी तामसा येथील पोलीस स्टेशनच्या P I Kamal Shinde madam यांची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुने, हदगाव, नांदेड.
कोणाचा?
आहे ना तीन सुट्टी केली.
तुमचा. एका घंट्यात बसलं.
सांगायला काय करायला काल स्टडच.
हो.